नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
जय सेवालाल. महाराष्ट्र शासने सामुती पोहरागडेनं जे एक मोठ निधी मळी ती आणि वो निधी माहिती banjara विरासत ये नामेती नंगारा भवन आपणो gor banjara समाजेर संस्कृतीरो दर्शन घडायवाळो gor banjara भवनेरो काम पूर्ण वेगोतो आणि ये नंगारा भवन इमारतेर लोकार्पण सोहळा करता देशेर प्रधानमंत्री, राज्यरो मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि से मंत्रीगण आणि से साधू संतेरे उपस्थितीमाई, से राजनेताओरे उपस्थितीमाई ही सोहळा पार पडेवाळ सव्वीस तारखेनं. परंतु देशेर पंत प्रधानमंत्रीनं संत सेवाभाया आणि माता जगदंबारो जे दर्शन छ ही नवरात्रमय करेर येती सव्वीस सप्टेंबर येवजी पाच ऑक्टोबरेनं nangaralokarpan सोहळा तारीख मुंड्यांग ढकले मावगीच. तरी से gor banjara भाई से जाती धर्मेर लोकुन से नाते ती महंत बाबू धर्मगुरु बाबूसिंग महाराज आणि आपण पालकमंत्री sanjayrathod साहेब येंदूर से उपस्थितीमय सारी समाजेमय भारत भरेर से आपणे gor banjara समाजे में एक आव्हान करें आरो छ की सव्वीस तारखेन जे आपण लोकार्पण सोहळा होतो ओर येवजी आपण पाच ऑक्टोबर वो तारीख मुंड्यांग ढकले मावगीच. तरी से लोक सव्वीस तारीखेर ऐवजी पाच तारखेनं मोठे ताकदीती पोहरागडेमय से लोक उपस्थित रहणो असो नम्र आव्हान हमसे साधू संत महंत मंडळी पोहरागडेती कराचा. जय सेवालाल.